नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं INFORMATION ADDA 24x7 या यूट्यूब चॅनलवर. अतिशय आनंदाची बातमी तुम्हा सर्वांसाठी आहे. ZP आरोग्य विभागाअंतर्गतची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. कुठली कुठली पदे आहेत, अर्ज करण्याची तारीख काय आहे, फीस किती असणार आहे, पात्रता काय सांगितलेली आहे, या संपूर्ण गोष्टीची माहिती आपण आत्ताच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या रिक्रुटमेंटबद्दल माहिती घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. आपलं टेलिग्राम चॅनल आहे, व्हॉट्सअप चॅनल आहे, दोन्ही चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आली आहे. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल, व्हॉट्सअप चॅनल दोन्ही चॅनल जॉईन करा, म्हणजेच तुम्हाला वेगवेगळ्या रिक्रुटमेंटबद्दल, ॲडमिट कार्डबद्दल तसेच निकालाबद्दल देखील त्या ठिकाणाहून माहिती मिळत राहील. तर मित्रांनो, तुम्हाला सदर PDF पुन्हा एकदा वाचायचा असल्यास आपल्या टेलिग्राम चॅनलवरती सदर PDF पुन्हा एकदा भेटून जाईल. तर बघा मित्रांनो, ही जी जाहिरात आहे ती जिल्हा परिषद अहिल्यानगर मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्यामार्फत ही जाहिरात देण्यात आलेली आहे. तुमचा जिल्हा किंवा तुमची जिल्हा परिषद कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या जिल्हा परिषदेची अशा पद्धतीची जाहिरात आली असल्यास तुमच्यापर्यंत नक्की व्हिडिओ बनवून माहिती शेअर केली जाईल. संपूर्ण महाराष्ट्रामधून तुम्ही कुठूनही या जाहिरातीसाठी अप्लाय करू शकता आणि महत्त्वाचं म्हणजे यासाठी कुठल्याही प्रकारची लेखी परीक्षा होत नाही, थेट तुमच्या शेवटच्या वर्षाच्या मार्क्सवरती या ठिकाणी तुमची निवड केली जात असते. तर मित्रांनो, आपल्याला माहित असेल की आरोग्य विभागाअंतर्गत एक विभाग आहे ज्याला आपण NHM म्हणजे राष्ट्रीय आरोग्य अभियान असं म्हणतो आणि या NHM विभागाअंतर्गत होणाऱ्या पदभरतीसाठी कंत्राटी पद्धतीनं 11-11 महिन्यांच्या करारावरती ही पदभरती केली जात असते. ज्या पद्धतीने तुमची पदभरती केली जाते त्यामध्ये तुमचं जर काम त्यांना पसंत पडलं, म्हणजे तुमचं काम त्यांना आवडलं, तर तुमचा कॉन्ट्रॅक्ट त्या ठिकाणी वाढवून देखील दिला जाऊ शकतो. आणि मागे आरोग्य विभागाचा एक GR देखील प्रसिद्ध झालेला होता, आपल्याला माहीतच असेल. ज्यांना माहिती नाही त्यांच्यासाठी एक माहिती देऊ इच्छितो की ज्यांची NHM अंतर्गत 10 वर्ष सेवा कंप्लीट झालेली आहे आणि यामध्ये सेवा ज्येष्ठतेनुसार 10 वर्ष सेवा कंप्लीट केलेली असणाऱ्यांना या ठिकाणी परमनंट देखील केलं जाणार आहे. तशा पद्धतीचा GR देखील प्रसिद्ध झालेला आहे आणि त्या GR वरून प्रोसेस देखील सुरुवात करण्यात आलेली आहे. त्यासाठी तुम्ही NHM मधून नक्की अप्लाय करू शकता. यासाठी कुठल्याही प्रकारची परीक्षा घेतली जात नाही. जर तुम्ही कुठल्या इतर परीक्षेचा अभ्यास देखील करत असाल तर ती परीक्षेचा अभ्यास तुम्ही सदर नोकरी करत करत देखील करू शकता. तर आता बघूयात संपूर्ण जाहिरातीबद्दल माहिती, कशा पद्धतीची जाहिरात आहे, कोणती कोणती पदे सांगण्यात आलेली आहेत ती. तर बघा मित्रांनो, राष्ट्रीय आरोग्य अभियान जिल्हा एकात्मिक आरोग्य व कुटुंब कल्याण सोसायटी अहिल्यानगर, राष्ट्रीय आरोग्य अभियान 15वा वित्त आयोग व राष्ट्रीय आयुष अभियानातील कंत्राटी पदभरती जाहिरात क्रमांक 2/2025. या ठिकाणी बघा मित्रांनो, इच्छुक व पात्र उमेदवारांनी परिपूर्ण भरलेल्या विहित अर्जासहित शैक्षणिक अर्हतेच्या छायांकित प्रती व DD सोबत आपले अर्ज राष्ट्रीय आरोग्य अभियान जिल्हा कार्यक्रम व्यवस्थापक कक्ष, जिल्हा परिषद अहिल्यानगर येथे कार्यालयीन वेळेत म्हणजे शासकीय सुट्टीचे दिवस वगळून पोस्टाने किंवा समक्ष दिनांक 16 जून 2025 ते 30 जून 2025 रोजीच्या आत सादर करावेत. विहित मुदतीनंतरचे अर्ज ग्राह्य धरले जाणार नाही. तर बघा मित्रांनो, तुम्हाला या ठिकाणी पत्ता देण्यात आलेला आहे आणि शैक्षणिक अर्हतेच्या छायांकित प्रती म्हणजे तुमच्या क्वालिफिकेशनच्या झेरॉक्स प्रतीसोबत DD देखील तुम्हाला अर्जासोबत जोडायचा आहे आणि सदर जो तुम्ही अर्ज भरणार आहे तो पोस्टाने किंवा स्वतः 16 जून ते 30 जून पर्यंत सादर करू शकता, त्या ठिकाणी सबमिट करू शकता. तर आता कोणती कोणती पदे देण्यात आलेली आहेत ती पहा. पहिलं पद आहे मेडिकल ऑफिसर MBBS, यासाठी 31 जागा आहेत, 60,000 रुपये प्रतिमाह मानधन असणार आहे. त्यानंतर पुढचं पद आहे DPM NHM अंतर्गत आहे, जिल्हा परिषद ऑफिसमध्ये आहे, प्लेस ऑफ वर्क, एक जागा आहे, 35,000 रुपये प्रतिमाह मानधन असणार आहे. यासाठी पात्रता मागितलेले any medical graduate with MPH, MHA, MBA in health. त्यानंतर डिस्ट्रिक्ट QA coordinator यासाठी any medical graduate with MPH, MHA आणि MBA in health पात्रता मागितलेली आहे, एक जागा आहे, 35,000 रुपये प्रतिमाह मानधन असणार आहे. त्यानंतर पुढचं पद आहे स्टाफ नर्स, यासाठी क्वालिफिकेशन मागितलेलं आहे GNM किंवा BSc nursing, 43 जागा आहेत. कास्ट वाईज या ठिकाणी विवरण देण्यात आलेलं आहे, तुम्ही पाहून घेऊ शकता. 20,000 रुपये प्रतिमाह मानधन असणार आहे. त्यानंतर पुढचं पद आहे न्यूट्रिशनिस्ट फीडिंग डेमॉन्स्ट्रेटर, यासाठी पात्रता मागितलेली आहे BSc home science nutrition, एक वर्षाचा एक्सपिरियन्स देखील मागितलेला आहे, 2 जागा आहेत, 20,000 रुपये प्रतिमाह मानधन असणार आहे. त्यानंतर पुढचं पद आहे RBSK programme 2 programme coordinator, यासाठी पात्रता मागितलेली आहे MSW किंवा MA in social science, 2 वर्षाचा एक्सपिरियन्स मागितलेला आहे, एक जागा आहे, 20,000 रुपये प्रतिमाह मानधन असणार आहे. त्यानंतरचं पुढचं पद आहे अकाउंटंट, यासाठी पात्रता मागितलेली आहे BCom with Tally certification, तुमच्याकडे जर टॅली असेल तर तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकता. अकाउंटंट या पदासाठी 3 जागा आहेत, 18,000 रुपये प्रतिमाह मानधन असणार आहे. त्यानंतरचं पुढचं पद आहे फॅसिलिटी मॅनेजर, यासाठी पात्रता मागितलेली आहे BE electronics and telecommunication किंवा IT किंवा कम्प्युटर सायन्स किंवा BSc IT किंवा कम्प्युटर सायन्स किंवा डिप्लोमा इलेक्ट्रॉनिक्स टेलिकम्युनिकेशन किंवा IT किंवा कम्प्युटर सायन्समधून जर तुमचं शिक्षण झालेलं असेल तर तुम्ही फॅसिलिटी मॅनेजर या पदासाठी अर्ज करू शकता. 1 वर्षाचा एक्सपिरियन्स मागितलेला आहे, 17,000 रुपये प्रतिमाह मानधन असणार आहे. त्यानंतर आता 15वा वित्त आयोगाअंतर्गत कोणती कोणती पदे भरली जात आहेत. मेडिकल ऑफिसर 12 जागा आहेत, पात्रता MBBS BAMS मागितलेली आहे. त्यानंतरचं पुढचं पद आहे MPW, यासाठी 23 जागा आहेत, 18,000 रुपये प्रतिमाह मानधन असणार आहे. क्वालिफिकेशन मागितलेलं आहे यासाठी 12वी विज्ञान शाखा उत्तीर्ण, आरोग्य व कुटुंब कल्याण प्रशिक्षण केंद्र किंवा सार्वजनिक आरोग्य संस्था नागपूर यांच्याकडून आरोग्य कर्मचारी पदासाठी निश्चित केलेला निम वैद्यकीय मूलभूत प्रशिक्षण अभ्यासक्रम जर तुमचा पूर्ण असेल तर तुम्ही MPW multipurpose worker या पदासाठी अर्ज करू शकता किंवा आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्रालयाने मान्यता दिलेल्या स्वच्छता निरीक्षक म्हणजेच सॅनिटरी इन्स्पेक्टर किंवा महाराष्ट्र शासनाने मान्यता दिलेल्या स्वच्छता निरीक्षक, सॅनिटरी इन्स्पेक्टर किंवा समकक्ष अभ्यासक्रम पूर्ण करून उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. जर तुमच्याकडे एवढी पात्रता असेल तर तुम्ही MPW या पदासाठी अर्ज करू शकता. 23 जागा आहेत, 18,000 रुपये प्रतिमाह मानधन असणार आहे. त्यानंतरचं पुढचं पद आहे स्टाफ नर्स. या ठिकाणी देखील स्टाफ नर्सच्या जागा आहेत. वरच्या याच्यामध्ये देखील स्टाफ नर्सच्या जागा होत्या. यासाठी 18 जागा आहेत, 20,000 रुपये प्रतिमाह मानधन असणार आहे. अशी एकूण 15वा वित्त आयोगाअंतर्गत 53 जागांची भरती या ठिकाणी निघालेली आहे. त्यानंतर राष्ट्रीय आयुष अभियान म्हणजे NHM अंतर्गत डिस्ट्रिक्ट प्रोग्राम मॅनेजर या पदासाठी जागा निघालेली आहे. पात्रता मागितलेली आहे graduation degree in any discipline including AYUSH and MBA in health care management किंवा मास्टर्स इन हेल्थ किंवा हॉस्पिटल ॲडमिनिस्ट्रेशन किंवा post graduation diploma in hospital and health care management 2 years from AICTE recognized institute with minimum 3 years working experience in public health program मधून जर तुमचं शिक्षण झालेलं असेल, त्यासोबत exposure in social sector scheme किंवा mission at national, state and district level and computer knowledge including MS Office, MS Word, MS PowerPoint and MS Excel would be desirable. Preference will be given to person having experience of working in health sector including AYUSH मधून जर तुम्हाला काही अनुभव असेल तर त्यांना प्राधान्य दिलं जाणार आहे. एक जागा आहे, 35,000 रुपये प्रतिमाह मानधन असणार आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीची या ठिकाणी पदांची माहिती देण्यात आली आहे. जसं की आपण सुरुवातीलाच सांगितलं होतं की तुमचा जो करार आहे तो 11-11 महिन्याचा करार या ठिकाणी केला जात असतो. त्याच पद्धतीची माहिती या ठिकाणी देण्यात आली आहे. सदर सेवा ही निव्वळ कंत्राटी स्वरूपाची असून या वर्षातील 29 जून पर्यंत घेतली जाईल. पुढील पुनर्नियुक्ती 11 महिने 29 दिवसाच्या कालावधीकरिता आपल्या कामगिरी मूल्यांकावर आधारित असेल. अशा पद्धतीची माहिती या ठिकाणी देण्यात आली आहे. तर मित्रांनो, यासाठी तुम्हाला जर अर्ज करायचा असेल तर ऑफलाईन पद्धतीने अर्ज करावा लागणार आहे. या ठिकाणी अर्ज कसा करायचा आहे, कागदपत्र कोणती कोणती लागणार आहेत याची संपूर्ण माहिती या ठिकाणी देण्यात आली आहे, तुम्ही पाहून घेऊ शकता. अनुभवाची देखील या ठिकाणी माहिती देण्यात आली आहे. तर आता बघूया मित्रांनो, या सदर जाहिरातीसाठी फीस किती ठेवण्यात आलेली आहे. उमेदवारास अर्जासोबत अर्जाचा शुल्क धनाकर्ष म्हणजे DD जोडायचा आहे आणि तो DD जो आहे तो खुल्या प्रवर्गातील उमेदवारांकरिता 300 रुपये व राखीव प्रवर्गातील उमेदवारांकरिता 150 रुपयांचा DD पुढील नावाने काढायचा आहे. कोणत्या नावाने काढायचा आहे? District Integrated Health and Family Welfare Society and 13 Finance या नावाने काढायचा आहे. बँक ऑफ महाराष्ट्र अहमदनगर या ठिकाणी IFSC code देण्यात आलेला आहे. योग्य धनाकर्षाशिवाय प्राप्त होणारे अर्ज विचार घेतले जाणार नाहीत, अशा पद्धतीची माहिती या ठिकाणी देण्यात आली आहे. तर आता महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी निवड प्रक्रिया आहे. यासाठी तुमची कुठल्याही प्रकारे लेखी परीक्षा होत नाही, तोंडी परीक्षा होत नाही, केवळ तुमच्या शेवटच्या वर्षीच्या मार्क्सवरती या ठिकाणी निवड केली जात असते. तर तुमच्याकडे पदासाठी आवश्यक क्वालिफिकेशन असेल, जे पदासाठी लागणारा क्वालिफिकेशन मागितलेलं आहे त्यांनी, तेवढं जर तुमच्याकडे असेल तर मिळालेल्या एकूण गुणांच्या टक्केवारीच्या 50% प्रमाणे प्रपोर्शन काढले जाईल आणि याचं या ठिकाणी उदाहरण देण्यात आलेलं आहे आणि अधिकतम गुण यासाठी 50 गुण दिले जातील. त्यानंतर मागितलेल्या पदापेक्षा जर तुमच्याकडे शैक्षणिक पात्रता अधिक असेल, तुम्हाला ग्रॅज्युएशन सांगितलेलं असेल त्या पदासाठी आणि तुमचं जर पोस्ट ग्रॅज्युएशन असेल तर त्यासाठी अधिक गुण म्हणजे एकूण 20 गुण दिले जातात आणि संबंधित पदाशी निगडीत अनुभव असल्यास त्यास 30 गुण दिले जातात. अशा पद्धतीने 100 गुणांची या ठिकाणी मेरिट लिस्ट लावली जात असते. तर मित्रांनो, हा अर्ज देण्यात आलेला आहे. हा अर्ज व्यवस्थितरित्या तुम्ही भरायचा आहे आणि सोबत DD जोडून आवश्यक शैक्षणिक कागदपत्रांची छायांकित प्रती जोडायच्या आहेत आणि पोस्टाने किंवा स्वतः तुम्ही हा अर्ज सबमिट करू शकता शासकीय सुट्टीचे दिवस वगळून 16 जून ते 30 जून दरम्यान. तर मित्रांनो, अशा पद्धतीची जाहिरात आहे. तुम्हाला जर याबद्दल काही शंका असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की विचारा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या रिक्रुटमेंटबद्दल माहिती घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.